तर हॅलो, हाय, शुभ प्रभात सर्वांना. आता सकाळचे वाजलेले आहेत 11. तर 11 वाजता इथे पाहू शकता आई आहे माझ्यासोबत. आम्ही चाललेलो आहोत घरी, जरा बाहेर गेलो होतो. घरी गेल्यानंतर आई गेली होती रानामध्ये, पाहू शकता रानातून. तर रानात असं काय घडलं आईबरोबर ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर इथं पाहू शकता आम्ही चाललो आहे डॉक्टरकडे. तर डॉक्टरकडे का चाललो आहे? तर आई रानात गेली होती गुरं चारायला, म्हणजे गुरं सोडायला गेली होती, गाया वगैरे डोंगरामध्ये. तर पप्पा बाहेर गेले होते म्हणून आई गेली होती. तर ती रोजच जात असते असं, पण आज अचानक असं काय झालं काय माहिती, ती गेली आणि घरी पप्पा आल्यावरती गेले वरती रानामध्ये आणि बोलले आईला घरी पाठवतो आणि मी जातो. तर आम्ही पप्पा वरती गेल्यानंतर आई खाली येत होती. त्याच्यात मधी एक माझ्या काकांची एक गाय होती, त्या गायीने मारलं आईला. एवढं मारलं तिला का तिला डोंगरामधून खाली रस्त्याकडे यायला सुद्धा तिला येता येत नव्हतं. मग आम्ही सगळेजण रानामध्ये गेलो होतो आणायला तिला. तर ते सुद्धा एकदम पकडून, तुम्ही पाहिलं असेल कसे आहे तिची कंडिशन. तर पाहू शकता आम्ही तिला डॉक्टरकडे घेऊन चाललो आहे. तर डॉक्टरकडे घेऊन जायचं म्हणजे तिला इतकं गायीने असं भरपूर मारलं होतं पाठीला वगैरे आणि खाली पाडून मारलं होतं, त्याच्यामुळं तिला दुखत होतं लय. तर आम्ही डॉक्टरकडे तिला घेऊन चाललो होतो, कारण की तिला ना मुक्का मार जास्त लागलेला होता, कारण का गायीने खूप असं धडक्या देऊन देऊन तिला मारलेलं आहे. ते पाहू शकता इथं पुढं माझे पप्पा आहे, इकडं आहे माझे मिस्टर, आणि इकडं पाठीमागं मी होते, माझी मुलगी आणि आई होती. तर इथं पाहू शकता डॉक्टरकडून आता बाहेर आलो आम्ही. बाहेर आणत कारण का तिला ना एकटीला चालायला येत नव्हतं, जास्त दुखत होतं त्याच्यामुळं. तर तुम्हाला दाखवते याच्यामधले कोणत्या गायीने मारलं, ही पाहू शकता तुम्ही. ही आहे सगळ्यात जिला शिंग नाही आहे, तिला एकच शिंग आहे त्या गायीने. ही पाहू शकता, ही काळीवाली, हिने मारलेलं आहे.